Hingoli जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे 8 दिवसांत बंद न झाल्यास भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्याचे निवेदन हिंगोलीचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदनात देण्यात आला आहे. Hingoli जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करावे यासाठी आज Hingoli विधानसभा भाजपाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली हिंगोलीचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना भाजपाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये Hingoli जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे, अवैध वाळू तस्करी, बंदी असलेला गुटखा हे सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुरू असलेले सर्व अवैध धंदे 8 दिवसांत पूर्णपणे बंद न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपाच्या वतीने देण्यात आला आहे. निवेदन देताना Hingoli नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे, ओबीसी जिल्हाध्यक्ष शशिकांत वडकुते, भाजपा शहराध्यक्ष रजनीश पुरोहित, महिला शहराध्यक्ष कृष्णा रुहटिया व सर्व भाजपा उपस्थित होते.
तुम्ही नका धरू, तुम्ही नका धरू, तुम्ही नका धरू.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये मटका असेल, वाळू असेल, गुटखा असेल, असे अनेक नंबर 2चे धंदे आज आपल्या शहरामध्ये चालू आहेत. खरं तर हे शहर अतिशय शांतिप्रिय असलेलं आमचं शहर आणि या शहराला या अवैध धंद्यामुळं कुठेतरी गालबोट लागत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही कलेक्टर महोदय असतील, SP साहेब असतील यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि येत्या
या Hingoli शहरामध्ये जी नंबर 2ची कामं चालू आहेत, ते मग मटका असेल, गुटखा असेल, रेती असेल, अनेक व्यवसाय या Hingoli शहरामध्ये अनेक दिवसापासून चालू आहेत. माननीय कलेक्टर साहेब यांना विनंती करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या आदेशाने आम्ही हे निवेदन आज आदरणीय कलेक्टर साहेब यांना दिलं आहे. त्या शहरामध्ये, Hingoli शहरामध्ये नेहमी हे शांततेचं शहर आहे आणि शांतता नेहमी नांदावी या अनुषंगाने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. कृपया आमची विनंती आहे, सन्माननीय शासनाला विनंती आहे की ही लवकरात लवकर ही धंदे, सर्व अवैध धंदे ही बंद झाली पाहिजेत. अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, उपोषणं केली, पण ही धंदे काही बंद होत नाहीत. पण आता ही अशी वेळ आलेली आहे, आज आम्ही साहेबांना बोललो, आमच्या परीनं बोललो, लवकरात लवकर ही धंदे बंद नाही झाली यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या Hingoli शहरामध्ये करणार.